पवार.
10 मिनिटापूर्वी मॅडम कानात कुजबुजल्या, तुला न रडता बोलणं शक्य आहे का? तर मी प्रयत्न करेन. तसं मी फार भावनिक आहे सुद्धा नाही सुद्धा, पण आई बापाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू दिसले की सगळं आयुष्य जिंकल्याचं समाधान आहे ते आज आहे, जे काय आहे ते. खरं तर मी माईक भेटला की सोडत नाही, कारण 3-3 तास ऑर्केस्ट्रामध्ये निवेदन करायची सवय आहे, त्याच्यामुळे माईकसाठी प्रचंड हावरा असलेला माणूस आहे मी. पण आज बोलायचं म्हणून पेन आणि कागद घेऊन लिहायला बसलो, एक अक्षरही शेवटपर्यंत आलं नाही. कागद ठेवला, सरांना भेटायला गेलो, तिथून आलो, जेवलो आणि झोपलो. आत्ताही माझ्यासमोर एक दोन प्रसंग जे सांगायचे त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. जे काय असेल, जे काय येईल ते सांभाळून घ्या. आणि मला जे काही म्हणायचंय ना ते मी माझ्या पुस्तकाच्या मनोगतात म्हटलेलं आहे. इथून जाताना पुस्तक घडवणं हे एका घरातल्या लग्नापेक्षा फार मोठी प्रक्रिया आहे. म्हणजे ते पाहणं, सगळं तयारी करणं, तो सगळी वरात जाणं, ही सगळी आता सगळी वरात झालेली आहे. पण त्याच्या आधीचं जे काही लग्न आहे ना, त्या लग्नाचा तो मालक तिकडे आहे. मॅडमनी जे काही स्टेटमेंट केलं की एकही निर्दोष म्हणजे चूक नाही, ते सगळं क्रेडिट, सगळं माझं काहीच नाही याच्यात. म्हणजे मी जरी मराठी शिकवत असलो तरी सगळंच्या सगळं क्रेडिट सरांचं आहे. जवळपास 10 ते 12 वेळा त्यांनी ही स्क्रिप्ट वाचली आणि त्यांना पाठ आहे, म्हणजे प्रस्तावना तर त्यांना तोंडपाठ असेल. मगाशी वावळ सरांच्या भाषणात जे काही मुद्दे आले ते बहुतांश प्रस्तावनेतले होते आणि ते सरांनी अधोरेखित सुद्धा केले तिथे. सुरुवात करताना सगळ्यांविषयी बोलायचं आहे, पण एक खास की स्वार्थाच्या हव्यासात जेव्हा जगाने सुखाला सुरुंग लावले होते, स्वार्थ मोहाच्या हव्यासात जेव्हा जगाने सुखाला सुरुंग लावले होते, तेव्हा गर्भातच माझ्या आईने मला बुद्धाचे हसू दाखवले. याचं कारण काय? आईचा वाढदिवस 5 नोव्हेंबरला असतो. गेली काही वर्ष आम्ही, म्हणजे जेव्हापासून आम्हाला कळू लागलं तेव्हापासून तो आम्ही खूप छान करतो. या वर्षी आईला काहीच गिफ्ट दिलं नाही. आई, हे तुझं गिफ्ट, हॅपी बर्थडे. पुस्तकाची प्रथम आवृत्तीची तारीख सुद्धा आईच्या जन्मतारखेची आहे. अनावधानाने ही खरं तर मी ह्याचा क्रम लावला नाही, पण सरांनी लावला. तो कसा लागला मला माहित नाही, पण पुस्तकाची पहिलीच कविता आईसाठी आहे आणि त्याच्यामुळे हे जे काही आहे ना ते या दोन माणसांसाठीच आहे, याच्यात माझं काही नाही.
वडिलांकडे अशी वह्या भरून भरून कविता आहेत, म्हणजे इथे माझे काका, माझे दादा सगळेच आहेत. मी इथे कुणाचीच नावं घेतली नाही, माफ करा, कारण खूप वेळ झालाय, सगळ्यांना दूरवर जायचंय. सगळेच इथे आहेत, त्यांना माहिती आहेत, पण ते मला त्यांच्या कवितांपासून थोडंसं दूर ठेवतात, मला वाचू देत नाहीत. मला कारण खरंच माहित नाही, पण तरी मी त्यातल्या काही कविता चोरून ऐकल्या आहेत, पाहिल्या आहेत. गावाकडे आमचे एक दिलीप पवार नावाचे आमचे काका आहेत, ते मला त्यांची गाणी ऐकवतात. जे नाही आपसात इथे कोणी भांडायचं, या झेंड्याखाली एकीनं नांदायचं नावाची सशक्त कविता आहे, त्याचा मनोगतात मी सुद्धा उल्लेख केला. पण त्यांनी मला का दूर ठेवलं मला माहित नाही. कदाचित त्यांच्या शैलीचा, त्यांच्या लिखाणाचा किंवा त्यांच्या एकंदरीत त्या कवितेच्या जाणीवांचा प्रभाव माझ्यावरती होऊ नये असं त्यांना कदाचित वाटत असावं, किंवा त्याची आणखीन काही वेगळी कारणं असतील, ती त्यांच्या त्यांच्या दृष्टीने ती योग्य आहेत. आणि आज जे काही होतंय ते जे काही घडलंय त्याचा हा जादूगार आहे. ही फक्त एक छोटीशी चुणूक आहे आणि त्याचा हा जादूगार माझा बाप आहे, आणि म्हणून त्याच्याविषयीची सुद्धा कृतज्ञता व्यक्त केलेली आहे.
तू आलाच नाही कुठं.
म्हणजे मला आठवतं की याच्यातली जी बापाना नावाची कविता आहे, माझ्या बहिणीच्या लग्नाचा बस्ता झाल्यानंतर जेव्हा आमचे अंकुश पवार साहेब इथे आहेत, ते होते सोबत, माझ्या वडिलांनी मला सूट शिवायला जेव्हा घेऊन गेले परेलच्या रेनबोमध्ये, तो सूट शिवल्यानंतर माझ्या मनात जे काही आलं ना, म्हणजे माझ्या बहिणीच्या नवऱ्याचा सूट 18,000चा आहे आणि माझा सूट 23,000चा आहे. हा मोठेपणा नाही, पण आपले कपडे घेताना आपला बाप कधी आपली लेबलं सुद्धा बघत नाही. तेव्हा तो सूट अंगावर माप घेत असताना जे काही माझ्या डोक्यात चालू झालं ना, त्यानंतर आलेली ती कविता आहे. ह्यातल्या अशा बऱ्याच कविता आहेत की अशाच प्रक्रियेतून आलेल्या आहेत. मॅडमनी म्हटल्याप्रमाणे जे दिसलं ते आलं. म्हणजे अगदी 6 महिन्यांपूर्वी मॉर्निंग वॉकला जात असताना एक खितपत पडलेली भिंत, एक बिल्डिंग जिचं रिकन्स्ट्रक्शन होत आहे, तिच्या खाली घुशींनी वारूळ केलंय, पोखरून टाकलंय, तिथून घुस आली, तिथून कविता आली पुतळ्याखालच्या घुशी. हा, किंवा माझे टीवायचे विद्यार्थी इथे आहेत, ही सगळी माणसं, या सगळ्यांची उदाहरणं सर मी त्यांना साहित्य आणि समाजच्या पेपरमध्ये देत असतो. म्हणजे अगदी आंबेडकरी प्रवाहाचा दलित प्रवाहावरती कसा प्रभाव आहे किंवा त्यांची एकंदरीत जडणघडण मी तुमच्या सगळ्यांची उदाहरणं देत असतो. देवडेकर सरांचं तर नाव त्या अनुषंगाने येतच. तर हे सांगताना मला आवर्जून एक प्रसंग सांगायचा आहे. टीवायला असताना साहित्य आणि समाजचा तास चालू होता. आज इथे आजारपणामुळे मॅडम इथे उपस्थित राहू शकल्या नाहीयेत. खरं तर त्यांनी प्रस्तावना लिहावी असं सुद्धा माझा आग्रह होता, पण त्यांच्या आजारपणामुळे मी माझ्या पुढच्या पुस्तकाची प्रस्तावना त्यांच्याकडून लिहून घेणार असा मी हट्ट केला आहे आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी त्यांना मिस करतोय खूप. तर त्यांचा साहित्य आणि समाजाचा तास चालू होता आणि तो तास सुरू असताना स्त्रीवादी प्रवाहाविषयी मॅडम एकंदरीत विवेचन करत होते आणि तेव्हा त्यांनी एक वाक्य वापरलं की या सगळ्या स्त्रियांनी व्यवस्थेविरुद्ध बंड केलं आणि मगाशी जे तुम्ही गाणं ऐकलं ते त्या एका शब्दावरून आलंय, चल बंड करू.
ही अशी कवितेची ही प्रक्रिया ही अशा पद्धतीने तयार झालेली आहे. मगाशी इथे माझ्या दोन बीएडच्या शिक्षिका होत्या, खरं तर त्यांचे मला आभार सुद्धा मानायचे होते आणि माफी सुद्धा मागायची होती, कारण या पुस्तकाची जी शीर्षक कविता आहे ती मी त्यांच्या तासाला दुर्लक्ष करून लिहिलेली कविता आहे. आणि तिथे माझा प्रितेश कांबळे नावाचा मित्र, ज्याला चालू तासामध्ये ती कविता ऐकवली, तो म्हणाला ही कविता तुझी खूप पुढे जाणार आणि ती आज माझ्या पुस्तकाच्या शीर्षकावरती आहे. याच कवितेने मला कविता क्षेत्रातलं सगळ्यात मोठं महाराष्ट्रातलं बक्षीस मिळवून दिलं आणि त्याचा सुद्धा स्वाभिमान म्हणा, कौतुक म्हणा, काही म्हणा, पण आज माझा दिवस आहे, बोललं पाहिजे. तर हे सगळं आहे. हे सगळं होत असताना ना या कवितांच्या मागे म्हणजे मी माझ्या मनोगतात लिहिलंय की मी वाचन कसं सुरू केलं ते तुम्ही आवर्जून वाचा. आणि त्यानंतर मी वाचायला सुरुवात केला तर रामप्रसाद वावळे सरांची 8:30ची मराठवाड्यात जाणारी ट्रेन असल्याने ते गेलेले आहेत, पण त्यांच्यासोबत प्राध्यापक सचिन मुंडे सर तिथे बसलेले होते. ती माझी पुस्तक पेढी आहे. मी तास संपून विभागात जायचो. विभागात गेल्यानंतर दर 2 दिवसांनी मुंडे सरांनी माझ्या हातात एक पुस्तक द्यायचं आणि ते वाचून मी दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी, फार फार तर तिसरा दिवस, म्हणजे भुरासारखी कादंबरी मी एका रात्रीत नॉनस्टॉप वाचली होती. तर ते सगळं त्या वाचनातून आलेलं आहे. त्या जोपर्यंत वाचत नाही ना, इथे माझी मुलं आहेत बरेच, त्यांना आम्ही नोट्स काढून देतो, तर नोट्स वाचणं त्यांच्या जीवावरती येतं. पण मॅडम, तुम्ही जोपर्यंत काहीच वाचत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही वाचवू शकत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच सभागृहामध्ये, याच कॉलेजमध्ये यांच्यासारखाच, यांच्या आधी मी इथे ऑडियन्स म्हणून कार्यक्रम पाहायचो, नंतर यांच्यासारखा स्वयंसेवक म्हणून काम केलं, आता यांना ट्रेन करताना यांचा एक शिक्षक म्हणून त्यांच्याकडून काम करवून घेतो आणि आता इथे बसलोय. हे सगळी किमया फक्त वाचनाची, फक्त वाचनाची, बाकी कशाची नाही. हॉस्टेलच्या दिवसात मी पुस्तकं खाल्ली, म्हणजे फार वाचलं असतला नाही भाग, पण मी जे काही न वाचता बोलणार होतो त्या वाचनाला जी काही माझी रीग मिळालेली आहे ती त्या माझ्या हॉस्टेलच्या मनोगतातून किंवा वाटचालीतून मिळालेली आहे. सरांनी इथे धुमीलचा उल्लेख केला, मला धुमील फार आवडतो, प्रचंड प्रेम आहे माझं धुमीलवरती. मगाशी वावळे सरांनी त्याचा उल्लेख केला की एक आदमी है जो रोटी खाता है और एक आदमी है जो रोटी बेलता है, वहां पर एक तीसरा भी आदमी है जो ना ही रोटी खाता है और ना ही रोटी बेलता है, वो रोटियों के साथ खेलता है. ही जी धुमीलची भूमिका आहे ना, ही संसद ते सडक पासून मी त्याचा काव्यसंग्रह वाचला. प्रचंड आवडणारा कवी आहे मला धुमील. म्हणजे मराठी तिकडे नामदेव ढसाळ, नारायण सुर्वे आणि मग हिंदीमध्ये धुमील, यांच्या आजूबाजूला यांचं जे वास्तव आहे, यांनी जे लिहिलेले ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्या डोक्याच्या म्हणजे डोक्याचा भुगा करतात. सरांनी आता डॉक्टर श्रीधर पवारांनी सांगितलं की रोहित वेमुला, म्हणजे मी मला वाटतं 11वी 12वीत वगैरे असेल त्यावेळेस किंवा फर्स्ट इयरला असेल, रोहित वेमुलाच्या आत्महत्या ही आत्महत्या नव्हती, ही आमच्यासाठी जाणीव होती.
म्हणजे मला तेव्हा कळतही नव्हतं. तेव्हा आमच्याकडे ते पनवेलमधले एक गृहस्थ मला त्या मोर्चात घेऊन गेले होते. तो मोर्चा कशासाठी आहे, काय आहे मला माहित नव्हतं. पण त्या मोर्चानंतर मी जे काही पाहिलं की रोहित वेमुला हा कोण आहे, हे सगळं आपल्याला रोहित वेमुलाच्या जाणीवेतून आलं. हा कविता संग्रह म्हणून मी याची अर्पण पत्रिका सुद्धा रोहित वेमुला आणि मुक्ता साळवेला अर्पण केलेली आहे. त्यानंतर हा रोहित वेमुला एकीकडे जो PhD होणारा विद्यार्थी आहे, जो डॉक्टर होणारा विद्यार्थी आहे, हा डॉक्टर होणाऱ्या विद्यार्थ्याला जर इथली व्यवस्था आत्महत्या करायला भाग पडत असेल तर मग माझ्या आईने मला या कवितेच्या प्रांतापासून किंवा सामाजिक वाटचालीपर्यंत जर रोहित वेमुलाची आत्महत्या होत असेल तर माझ्या मुलाने या सामाजिक वाटचालीत जावं का, ही भीती माझ्या आईला वाटणं स्वाभाविक आहे. मग अशा वेळेस माझ्यासमोर आणखी एक छान उदाहरण येतं, ते म्हणजे अविचल धीवर नावाचं जो एक युवक आहे, अतिशय मागासवर्गातून आलेला युवक, ज्याचा एक बिझनेस आहे, तो आहे पाण्याच्या बॉटलचा. जसं बिसलेरी ॲक्वारियमचं पाणी आहे तसं पाण्याच्या बॉटलचा त्याचा एक बिझनेस आहे. आणि त्याची चळवळ सांगण्याची किंवा विचार सांगण्याची जी क्षमता किंवा वाट आहे ना, ती मला प्रचंड आवडली. त्याने त्याच्या ज्या वॉटर बॉटल कंपनीचं नाव ठेवलं ना, ते नाव आहे 20 मार्च, महाडचा सत्याग्रह. आणि त्याच्या खाली लिहिलं प्यास भी बुझाए और इतिहास भी बताए. ही दोन माणसं ना मला इतकी जवळची वाटतात ना. मी अविचल धीवर त्याच्या पलीकडे फार ऐकलं नाही किंवा वाचलं नाही, मी त्याला भेटलो नाही, पण मलाही त्याचं ते जे फक्त लेबल आहे ना ते प्रचंड प्रोत्साहित करतं, एक वेगळी वाट दाखवतं. आणि म्हणून रोहित वेमुला की अविचल धीवर, तर या दोन्ही मधला सुद्धा आपल्याला मध्यम मार्ग जो दिलेला आहे ना, तो बाबासाहेबांनी 56 साली दिलेला आहे, तो बुद्धाचा मार्ग आहे. जिथे अहिंसा आहे पण तिथे स्वसंरक्षण सुद्धा आहे, जिथे शोषण समाजाची व्यथा मांडणं सुद्धा आहे पण तिथे बंड करणं सुद्धा आहे. जगातला सगळ्यात मोठा बंडखोर मला बुद्धच वाटतो. रोहिणी नदीच्या वादावरून जगाला शांतीतून प्रेम देता येतं, युद्ध थांबवता येतं, हे सांगणारा बुद्ध किती ग्रेट असला पाहिजे. किंवा बुद्धाच्या साध्या आपण जरी वंदनेतल्या किंवा आपल्या रोजच्या पूजेतल्या जरी आपण वंदना पाहिल्या, पूजापाठ पाहिलं, तरी त्यातलं कवित्व हे फार भावणार आहे. कोणीच आजपर्यंत विचार केला नाही की बुद्ध किती चांगला कवी आहे. सरांनी आता बुद्ध समीक्षक आहे म्हणून सांगितलं, पण मला बुद्ध हा कवी वाटतो, समीक्षक तर आहे, पण माझ्यासाठी तो आधी कवी आहे. कारण त्याची जी रचना आहे, त्याचं जे म्हणणं आहे बुद्धाचं, ते आजपर्यंत फार व्यवस्थित सांगितलं गेलं आहे. माझे वडील एक कायम तक्रार करत असतात भाषण करणाऱ्या लोकांकडे की तुम्ही सगळं सांगता रे, पण तुम्हाला बुद्ध सांगताच येत नाही, तुम्ही चुकीचाच सांगता. आणि ही शोकांतिका आहे. मी जेव्हा बाबासाहेबांचा बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचायला घेतलं ना सर, अगदी प्रामाणिकपणे सांगतो, 3 ते 4 वेळा मी ते पुस्तक ठेवलं, कारण मला त्यातल्या काही गोष्टी सुरुवातीला पटत नाही पटल्या सुरुवातीला.
पण त्यानंतर जेव्हा एक चिकित्सा म्हणून जेव्हा आपण पुढे पुढे वाचत जाऊ ना, तेव्हा ते पुस्तक आपल्याला उलगडत जाईल. पुस्तक वाचताना सुद्धा बाबासाहेबांनी पुस्तक लिहिलंय म्हणून त्यावरती प्रश्न विचारू नयेत, हा जो आपल्याकडे एक प्रोपोगंडा आहे ना, त्याला थोडासा आपण आता विराम दिला पाहिजे असं माझं एक विद्यार्थी मन सांगतं. कारण बाबासाहेब सुद्धा एक माणूस आहे, त्याच्या अभ्यासातून काही सुटलेले मुद्दे आजच्या पिढीला कळू शकतात किंवा जाणवू शकतात, ते जाणवले पाहिजेत. आणि म्हणून वाचताना व्यक्तिसापेक्ष होऊ नये, व्यक्ती कोण आहे हे बघून कधीच पुस्तक वाचू नये. ह्याच्यावरती टीका मी याच्या मनोगतात लिहिले की टीका करा, चर्चा करा, कौतुक करा, काहीही करा, आता याच्यावरती माझा अधिकार नाही. मी जे जे काही लिहितो ते साऱ्यांचं आहे आणि ते आता तुम्ही सर्वांनी हे सांभाळायचं आहे. मला बोलायचं होतं पण मी विसरलोय खरं तर. मी या कवितेच्या या पुस्तकाच्या तयारीसाठी म्हणजे मी FY ला असताना, मॅडम कदाचित तुम्हालाही माहीत नसेल, मी जेव्हा ठरवलं की मी पुस्तक काढेन तेव्हा त्याचं नाव दिलेलं तारुण्यातली लेखणी. सगळं सगळं प्रेम म्हणजे जे आता आपण म्हणतो हा की गाल गुलाबी ओटो गुलाबी सगळं त्याच्यात होतं आणि हे सुद्धा होतं, तर ते सगळं त्याच्यामध्ये होतं. पण नंतर नंतर जसं वाचन वाढत गेलं किंवा आजूबाजूची परिस्थिती आपल्याला दिसत गेली ना, तसं तसं आपल्याला आपल्या लेखनाची वाट गवसू लागते. आपण म्हणजे मी सुद्धा लिहू शकतो की हा असे करावे प्रेम किंवा आयुष्याचे चार क्षण तुझ्यासोबत घालवीन म्हणतो ना, मी सुद्धा आज प्रेम करेन म्हणतो, येतंय आम्हाला. पण ह्या सगळ्या वाटेवरती आम्हाला आमची स्वजाणीव, आमचे भान, जबाबदारी आणि कर्तव्य हे अगोदर विसरून चालणार नाही. आणि म्हणून माझ्या आयुष्यातलं माझं पहिलं लेकरू, मगाशी आमची स्नेहा कदम आणि मी बोलताना ती मला विचारत होती, कसा फील करतोयस तुझे लेबर पेन? प्रसूतीच्या आधी ज्या वेदना होतात ना, तर हे प्रसूती होतानाच्या या वेदना आहेत खरंच, आणि हे फार भयानक आहे, हे नाही शब्दात सांगता येत. मला खरंच नाही सुचत आहे काय बोलायचं, पण सगळ्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. इथे माझी ही लेकरं आहेत, मी या पुस्तकात कविता लिहिली. खरं तर मी फार त्यांच्यापेक्षा मोठा नाही वयाने, पण तरी मी त्यांना लेकरच म्हणतो की माळी आहे या फुलांचा, शिक्षकातला बाप मुलांचा, माळी आहे या फुलांचा, शिक्षकातला बाप मुलांचा, प्रत्येक पाऊल आविष्कारतो, कधी नसतो उपद्व्याप मुलांचा. ही मुलं जे जे काही करतात ना ते मला प्रचंड आवडतं. यांचं प्रश्न विचारणं, त्यांचं बोलणं, त्यांचं निरागस असणं, त्यांचं हट्ट करणं हे प्रचंड आवडतं. मी माझ्या FYच्या मुलांना VSCचा एक पेपर शिकवतो, ज्याच्यामध्ये त्यांना फार बेसिक म्हणजे जे आपण शाळेत शिकलो तोच सिलेबस बऱ्यापैकी NEPच्या दृष्टीने पुढे आहे, पण थोडासा अपडेट होतो. तर आम्ही शिकताना की तुम्हाला जर बातमी लेखन लिहायचे असेल तर तुमचं बातमी लेखन हा तुमचा सख्खा भाऊ आहे, त्याला तुम्ही मारा झोडा काही करा, पण तुम्हाला वृत्तांत लेखन शिकवताना तो तुमच्या आत्तेचा मुलगा आहे, त्याला तुम्हाला मारता येणार नाही, त्याच्यावर तुम्हाला प्रेमच करता आले पाहिजे, त्याला तुम्हाला गोडीच लावता आली पाहिजे, लाडी गोडीनेच लिहिता आलं पाहिजे. तर ही अशी पद्धत आहे आत्ताच्या काळाची आणि ही अशी वाढली गेली पाहिजे. ही माझी हसरी लेकरं बघून तुम्ही बघताय मागापासून त्यांची धांदल, हा करवल्या आहेत त्या सगळ्या.
आणि या करवल्यांनी हा सगळा सोहळा फार गोड केलेला आहे. इथे खूप सारे मान्यवर आहेत. खरंच मी सगळ्यांची मनापासून माफी मागतो, त्यांचे आभार सुद्धा व्यक्त करतो. मला कुणाचीच नावं घेता आली नाहीत, म्हणजे इथल्याही कुणाची मी खरं तर घेतली नाही. सगळ्यांचं मी खरं तर आभार व्यक्त करतो. आणि फार वेळ झालाय. अध्यक्षीय मनोगतासाठी माझा आवडता कवी आहे जो पासवर्ड कवितेतून मला प्रचंड आवडतो, सिद्धार्थ तांबे सर. अगदी 7-8 ओळींची मला वाटतं कविता आहे सरांची, पण ते जे काही वैश्विक बाबासाहेब त्यांनी मांडायचे आहेत ना, ते त्या कवितेमध्ये त्यांनी मांडून दिले. मला त्यांना ऐकायचं आहे. आणि माझं मनोगत संपवण्याआधी या पुस्तकाची जी शीर्षक कविता आहे ती मला वाचायची. एक आवर्जून उल्लेख माझ्या काही माणसांचा मला जरूर करायचा आहे. म्हणजे शिक्षकांचा तर मी केला, आई वडिलांचा केला, पण असे माझे काही मित्र आहेत, मैत्रिणी आहेत की ज्यांचा उल्लेख मला करायचा आहे. स्नेहल इथे बसलेली आहे, जिचं तुम्ही प्रास्ताविक ऐकलं. ही माझ्या कवितेची, बहुतांश कवितेची पहिली वाचक आहे. म्हणजे काही कविता रात्री 1-1:30 वाजता सुटल्या ना, मी तिला उठवतो, उठ वाच आणि मग सांग. ती माझी पहिली रसिक आहे. माझी बहीण इथे बसलेली आहे, तिला मी आवर्जून माझ्या वडिलांवरती लिहिलेली कविता मी बाकी कोणालाच ऐकवली नाही, फक्त तिने ऐकलेली आहे पहिल्यांदा. नंतर आईने पहिल्यांदा पुस्तक वाचलेलं आहे. स्नेहा आमची आहे, जी तिच्या पुस्तकाच्या वेळेस आमची मैत्री बहरत गेली तेव्हापासून की तू कधी करतोयस, तू कधी करतोयस, हे सतत ते टोचणं आहे ना, हे टोचण्यामुळे हे सगळं आलेलं आहे. सो या सगळ्या माणसांना मला धन्यवाद द्यायचे आहेत. अजून कोणाचं अनवधानाने नाव राहून गेलं असेल तर मी सगळ्यांचं खरं तर आभार व्यक्त करतो, त्यांची माफी सुद्धा मागतो. या सगळ्यांचं म्हणजे ही सगळी पुस्तकातली माणसं आहेत आणि या माणसांना घाबरणारी काही माणसं आहेत की त्यांनी सुद्धा इथे खरं तर बसून ऐकलं पाहिजे होतं. ही सगळी माणसं आज या कार्यक्रमाला आली. खरं तर भाग्य अवभाग्यावर माझा विश्वास नाही, पण तरी आता मला पर्यायी शब्द सुचत नाहीये. माझी परिस्थिती समजून घ्या, मी माझं भाग्य समजतो. आणि माझ्या या मनोगताचं शेवट मी माझ्या या पुस्तकाच्या शीर्षक कवितेने करतो, की जी कविता लेक्चरमध्ये सुचली, तुम्ही सुद्धा लेक्चरमध्ये कविता लिहू शकता, फक्त पेपरमध्ये लिहू नका. कवितेचं शीर्षक पुस्तकांना का घाबरतात माणसं. जगातल्या सर्वोत्तम पुस्तकाच्या लेखकाचं नाव, जगातल्या सर्वोत्तम पुस्तकाच्या लेखकाचं नाव पुस्तक शिकवणाऱ्या जागेला मिळू नये म्हणून. जगातल्या सर्वोत्तम पुस्तकाच्या लेखकाचं नाव पुस्तक शिकवणाऱ्या जागेला मिळू नये म्हणून. धर्मवादाची हस्तक झालेली काही रिकामी मस्तक जेव्हा पेटवू लागतात वस्त्या, वाड्या आणि जिवंत देह, तेव्हा पडतोच एक प्रश्न, पुस्तकांना का घाबरतात ही माणसं? अशक्त मेंदू, अशक्त मेंदू जेव्हा होऊ लागतो सत्ताधाऱ्यांचा गुलाम, अशक्त मेंदू, अशक्त मेंदू जेव्हा होऊ लागतो सत्ताधाऱ्यांचा गुलाम, करू लागतो आदेशाला सलाम आणि लावतो आपल्या विवेकाला लगाम. अशक्त मेंदू जेव्हा होऊ लागतो सत्ताधाऱ्यांचा गुलाम, करू लागतो आदेशाला सलाम आणि लावतो आपल्या विवेकाला लगाम, तेव्हा भिरकावला जातो त्याच्या हातातील दगड एखाद्या पुस्तकांनी भरलेल्या घरावर. आणि मग पडतोच पुन्हा तोच एक प्रश्न की साला पुस्तकांना का घाबरतात ही माणसं?
वाटे वाटेवर गल्लीबोळात जेव्हा उभी राहतात धर्माची संप्रदायाची गल्लेभरू दुकानं, वाटे वाटेवर गल्लीबोळात जेव्हा उभी राहतात धर्माची संप्रदायाची गल्लेभरू दुकानं आणि द्वेषाच्या प्रसादानं पेटवली जातात एकत्र नांदणाऱ्या लोकांची मनं. वाटे वाटेवर गल्लीबोळात जेव्हा उभी राहतात धर्माची संप्रदायाची गल्लेभरू दुकानं, द्वेषाच्या प्रसादानं पेटवली जातात एकत्र नांदणाऱ्या लोकांची मनं, तेव्हा त्याच रस्त्यावर हातात पुस्तक घेऊन हात वर केलेल्या प्रतिमेवर फिरू लागतो ना माथे फिरूंचा हात, तेव्हा पडतोच एक प्रश्न, पुस्तकांना का घाबरतात ही माणसं? तथाकथित वर्चस्ववाद्यांच्या वर्चस्वाला जेव्हा ठोकरतात इथल्या नव्या पुस्तकातली अक्षरं, तथाकथित वर्चस्ववाद्यांच्या वर्चस्वाला जेव्हा ठोकरतात इथल्या नव्या पुस्तकातली अक्षरं, तेव्हा भर चौकात जाळली जातात समता, समानता, न्याय हक्काची मूल्य जपणारी पानं. तथाकथित वर्चस्ववाद्यांच्या वर्चस्वाला जेव्हा ठोकरतात इथल्या नव्या पुस्तकातली अक्षरं, तेव्हा भर चौकात जाळली जातात समता, समानता, न्याय हक्काची मूल्य जपणारी पानं. आव्हान दिलं जातं प्रत्येकाच्या स्वातंत्र्याला आणि पुस्तक वाचणाऱ्यांची, पुस्तक लिहिणाऱ्यांची आणि पुस्तक जगणाऱ्यांची सुरू होते ना वारंवार जेलवारी, तेव्हा पडतोच एक प्रश्न, चला पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं? वाचू पाहणारा पोरग, की वाचू पाहणारा पोरग जेव्हा फिरवू लागतं एका हातातून पुस्तक आणि दुसऱ्या हातातून पुस्तकांचं भांडार, रोहित वेमुलाच्या आत्महत्येपूर्वीचा आत्महत्येनंतरचा प्रदर्शित झालेला फोटो पाहून, की वाचू पाहणारा पोरग जेव्हा फिरवू लागतं एका हातातून पुस्तक आणि दुसऱ्या हातातून पुस्तकांचं भांडार, तेव्हा बांधले जातात त्याचे दोन्ही हात दबाव तंत्राच्या दोरीने, लावला जातो फास हातातील पुस्तकांना आणि विचारलं जातं वाचेल का पुन्हा? तेव्हा पडतोच एक प्रश्न, चला पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं? पण हे सगळं असलं तरी आता मारणाऱ्यांना सुद्धा पुस्तक आपलं वाटलं पाहिजे. मारणाऱ्यांना सुद्धा पुस्तक आपलं वाटलं पाहिजे. अक्षरांचं मोल त्यांच्या मनात साचलं पाहिजे. पुस्तकांच्या भीतीला कायमचं ठेचलं पाहिजे आणि पुस्तकांना घाबरणाऱ्यांनी आता पुस्तकच वाचलं पाहिजे. पण आता मारणाऱ्यांना सुद्धा पुस्तक आपलं वाटलं पाहिजे, अक्षरांचं मोल त्यांच्या मनात साचलं पाहिजे, पुस्तकांच्या भीतीला कायमचं ठेचलं पाहिजे आणि पुस्तकांना घाबरणाऱ्यांनी आता पुस्तकच वाचलं पाहिजे. कारण काय, तर विनाशकारी अक्षरांना मूठ माती देऊन राग, क्रोध, द्वेष आणि ईर्षेला हद्दपार करत, विनाशकारी अक्षरांना मूठ माती देऊन राग, क्रोध, द्वेष आणि ईर्षेला हद्दपार करत पुस्तकांनी जगत आणि पुस्तकांना जगवत जेव्हा फुलेल इथला मानवतेचा मळा, तेव्हा कुणालाच पडणार नाही हा प्रश्न, पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं, पुस्तकांना का घाबरतात इथली माणसं.
त्या पुस्तकाला कोणीच न घाबरता हे पुस्तक खरेदी करावं, ते आपण वाचावं, त्याची चिकित्सा करावी, त्याच्यावरती जे काही आपलं मत असेल ते माझ्यापर्यंत पोहोचवावं असं मी सगळ्यांना सांगतो. आणि बराच वेळ झाला, त्याच्यामुळे मी पुढील वेळ अध्यक्षांच्या हवाली सुपूर्द करते आणि कुठलाही संकोच न घेता त्यांचा वेळ घ्यावा आणि बोलावं असं मी त्यांना सांगतो, कारण मला त्यांना ऐकायचं आहे. आपली रजा घेतो. धन्यवाद. जय भीम.